आपण विविध देशात कशा रीतीने गणेशोत्सव साजरा केला जातो हे जाणून घेत आहोत. आज आपण श्रीलंकेत कोलंबोमधल्या सार्वजनिक गणेशोत्सवाची माहिती जाणून घेणार आहोत. कोलंबोमध्ये राहणाऱ्या मीनल रेणावीकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
मला सांगायला खूप अभिमान वाटतोय की श्रीलंकेमध्ये यावर्षी आम्ही पहिल्यांदाच सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला. तसं इथेही हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी आम्हाला सगळ्यांनी उत्साहाने सहाय्य केले. इथल्या पेटा मार्केटमध्ये गणपतीच्या सर्व मूर्ती उजव्या सोंडेच्या मिळत होत्या. मग इथल्याच कारागिराकडून डाव्या सोंडेची सुंदर 2 फुटाची मूर्ती बनवून घेतली. इथे आपल्या MAHARASHTRA पद्धतीने पूजा सांगणारे मराठी गुरुजी नाहीत. मग इथेच स्थायिक असणाऱ्या गुरुजींशी बोलून कार्यक्रम ठरवून त्यांच्या मार्गदर्शनात पूजा संपन्न झाली. येथील श्रीलंकन मुलांना आपल्या लेझिमचे प्रशिक्षण देऊन आणि सिंहली ढोल वादकांच्या सहाय्याने ढोल ताशा लेझिमच्या गजरात बाप्पांचे विसर्जन केले. हा सोहळा इंडियन हाय कमिशनच्या स्वामी विवेकानंद कल्चरल सेंटर कोलंबो येथे दणक्यात साजरा झाला. या गणेशोत्सवाला भारतीय बांधव तर प्रचंड संख्येने उपस्थित होते, पण श्रीलंकन, तमिळ, सिंहलीज आणि काही फ्रेंच नागरिकही उपस्थित होते.